Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
सत्तेचाळीस दिवसांपासून चिंचपूर बुद्रुक येथील शिंदेवस्तीवरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक जाधव एस डी हे दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अनधिकृतपणे गैरहजर होते. ते वैद्यकीय रजेवर असल्याचं सांगण्यात आलं. गत महिन्यात दिनांक एकवीस जानेवारी रोजी गटशिक्षण अधिकारी यांनी रुजू करून घेण्याचं पत्र दिलंय. मात्र शिक्षक जाधव एस डी यांनी रुजू होताना कोणतेही वैद्यकीय प्रमाणपत्र दिलं नाही, तरी देखील रुजू करून घेण्यात आलं. या प्रकाराकडे गटशिक्षण अधिकारी कार्यालयाचं दुर्लक्ष असून शिक्षक गैरहजर प्रकरण दडपण्याचा प्रयत्न प्रभारी गटशिक्षण अधिकारी अर्जुन जाधव यांच्याकडून करण्यात येतोय. परंडा तालुक्यातील चिंचपूर बुद्रुक येथील शिंदेवस्ती शाळेतील शिक्षक जाधव एस डी हे दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सत्तेचाळीस दिवस वैद्यकीय रजेवर गेले होते. त्यांनी दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गटशिक्षण कार्यालयात रुजू होण्यासाठी अर्ज केला. यावर तुळजापूर तालुक्यातील काटीबीटचे विस्तार अधिकारी तथा परंडा गटशिक्षण कार्यालयातील तात्पुरता पदभार असणारे गटशिक्षण अधिकारी अर्जुन जाधव यांनी दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक जाधव एस डी यांना रुजू करून घेण्यासाठी पत्र दिले. परंतु यावेळी रुजू होताना शिक्षक जाधव एस डी यांनी वैद्यकीय प्रमाणपत्र गटशिक्षण अधिकारी यांना सादर करणं आवश्यक असताना त्यांनी वैद्यकीय प्रमाणपत्र सादर केलं नसल्याचं गटशिक्षण कार्यालयाकडून सांगण्यात आलं. अनुपस्थित काळात शिक्षक जाधव एस डी यांचा विस्तार अधिकारी अशोक खुळे आणि प्रभारी केंद्र प्रमुख संतोष देवकर यांनी कोणताही अहवाल गटशिक्षण कार्यालयात सादर केला नसल्याचं दिसून येत आहे. वैद्यकीय रजेवर असताना जाधव एस डी यांच्या नावासमोर त्यांनी दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत शिक्षक हजेरीवर स्वाक्षरी केल्याचं दिसून येत आहे. शिक्षक गैरहजर असल्याचं प्रभारी केंद्रप्रमुख संतोष देवकर आणि विस्तार अधिकारी अशोक खुळे यांनी गटशिक्षण अधिकारी यांना लेखी कळवलं नव्हतं. परंतु शिक्षक जाधव एस डी यांच्यावर कारवाई दूरच, मात्र जानेवारी महिन्यात वैद्यकीय प्रमाणपत्र नसताना देखील रुजू करून घेण्यात आलं. यावरून तालुक्यात शिक्षण विभागाचा किती गोंधळ सुरू आहे हे दिसून येत आहे. तालुक्यात अशा शिक्षकांना गटशिक्षण कार्यालय पाठीशी घालत असल्याचं चित्र दिसून येत आहे. शिक्षक हजेरीवर स्वाक्षरी तरी देखील वैद्यकीय रजा. शिंदेवस्तीवरील शिक्षक गैरहजर असताना संबंधित विस्तार अधिकारी आणि केंद्रप्रमुख यांचा कोणताही अहवाल नाही. शाळेतील शिक्षक हजेरीवर शिक्षक जाधव एस डी यांच्या दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत स्वाक्षऱ्या दिसून येत आहेत. त्यामुळे गटशिक्षण कार्यालयाकडून नेमका स्वाक्षऱ्या बनावट का प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला याबाबत चर्चा सुरू झाली आहे. तुळजापूर तालुक्यातील विस्तार अधिकारी यांच्याकडे पदभार. परंडा येथील गटशिक्षण अधिकारी पद हे तुळजापूर तालुक्यातील काटीबेट येथील शिक्षण विस्तार अधिकारी अर्जुन जाधव यांच्याकडे. त्यांनी पदभार घेतल्यापासून तालुक्यात नियोजनाचा अभाव असल्यामुळे शैक्षणिक गुणवत्ता ढासळली आहे. फक्त कागदावर गुणवत्ता दिसत आहे. तालुक्याला कार्यक्षम गटशिक्षण अधिकारी हवाय. सेवा पुस्तिकेवर नोंद केव्हा? शिंदेवस्तीवरील शिक्षक जाधव एस डी रुजू होण्यासाठी केंद्रीय मुख्याध्यापक यांच्यामार्फत गटशिक्षण कार्यालयात माहितीस्तव पाठवणं आवश्यक होतं. वैद्यकीय रजेचा कालावधीत अनुपस्थितीची शिक्षक जाधव एस डी यांच्या सेवा पुस्तिकेमध्ये नोंद करणं गरजेचं असताना याकडे दुर्लक्ष केलं आहे. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.